हाय, हॅलो, नमस्कार. मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. सध्या श्रावण महिना सुरू आहे. बोलता बोलता श्रावण महिना सुरू होऊन 15 दिवस देखील होत आलेले आहे. तर श्रावण महिन्याच्या पौर्णिमेला, जिला नारळी पौर्णिमा असं म्हटलं जातं, या दिवशी आपण दरवर्षी मोठ्या उत्साहात, थाटामाटात आणि आनंदाने रक्षाबंधनाचा सण साजरा करत असतो. रक्षाबंधनाचा सण म्हणजे भाऊ बहिणीच्या अतूट आणि प्रेमाचा हा सण असतो. तर पहिलं असं काही नव्हतं, पण 1-2 वर्षांपासून आपल्याला रक्षाबंधन म्हटलं की भद्राकाळ हा शब्द ऐकायला येतो. मग भद्रा काळामध्ये राखी बांधली जात नाही. मग बऱ्याच लोकांना असा प्रश्न पडला जातो की साहजिकच भद्राकाळ हा अशुभ म्हणतात, मग भद्रा काळामध्ये राखी बांधायची की नाही, भद्राकाळ म्हणजे नेमकं काय? तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला भद्राकाळ म्हणजे काय, भद्रा नेमकी कोण आहे, त्याची उत्पत्ती कशी झाली, मग भद्रा काळामध्ये राखी बांधली पाहिजे की नाही बांधली पाहिजे, अशी सर्व माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हालाही कळेल की भद्रा काळ म्हणजे नेमकं काय. चला तर मग आता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. रक्षाबंधनाच्या दिवशी भद्राकाळ असल्यानं त्या भद्रा काळाची जोरदार चर्चा सुरू आहे. काय असतो हा भद्राकाळ आणि त्यामागची पौराणिक कथा नेमकी काय आहे तेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बघा, पंचांगाची वार, तिथी, नक्षत्र, योग आणि करण अशी 5 अंगे आहेत. या 5 अंगांचा पंचांगात कालगणनेसाठी विचार केला जातो. त्याचबरोबर सण असेल, जयंती असेल, पुण्यतिथी असेल, काही उत्सव असेल तर त्या सर्वांचा बोध पंचांगातून होतो. याच 5 अंगांशी करण आणि भद्राकाळ यांचा देखील संबंध आहे. करण 11 असतात, त्यातील एक करण म्हणजे विष्टीकरण. ज्या दिवशी विष्टीकरण असते त्या दिवशी भद्राकाळ हा असतोच असतो. तर याचा संबंध चंद्राच्या करण आणि राशीतून होणाऱ्या भ्रमणाशी असतो. भद्राकाळ हा अशुभ मानला जातो. 12 राशीच्या संक्रमणात चंद्रभ्रमण मेष, वृषभ, मिथुन व वृश्चिक राशीतून होतात. भद्रा तिन्ही लोकांपैकी स्वर्ग लोकात असते. तर कन्या, तूळ, धनु, मकर राशीत भद्र पाताळ लोकात आणि कर्क, सिंह, कुंभ, मीन राशीत भद्रा पृथ्वी लोकात असते. तर या वर्षीच्या रक्षाबंधनावर देखील भद्रा काळाची सावली आहे. तर भद्रा काळात नेमकं काय केलं पाहिजे, काय केलं नाही पाहिजे हे आपण जाणून घेऊया. विवाह, गृहप्रवेश, तीर्थयात्रा, व्यवसायातील आर्थिक गुंतवणूक असेल, नवीन कामाची सुरुवात असेल, मंगल कार्य असतील, शुभकार्य असतील इत्यादी जी महत्त्वाची शुभकार्य असतात ती भद्रा काळात चुकूनही करू नये. युद्ध करणे, शस्त्र वापरणे, शस्त्रक्रिया करणे, यज्ञ असेल, हवन असेल इत्यादी कामं आपण भद्रा काळामध्ये करू शकतो. भद्रापासून बचावासाठी शिवाची पूजा करावी. भद्राच्या 12 नावांचा अर्थात धन्या, दधिमुखी, भद्रा, महामारी, खरान्ना, कालरात्री, महारुद्र, विष्टी, कुल, पुत्रिका, भैरवी, महाकाली, असुरशाकरी या नावांचा आपण भद्रा काळामध्ये जप करावा. त्याच्यामुळे भद्रकाळात जे काही संकट असतात तर त्या संकटांपासून आपल्याला मुक्ती मिळते. आता ही भद्रा नेमकी आहे तरी कोण? भद्र म्हणजे मंगल आणि अभद्र म्हणजे अमंगल असं असलं तरी भद्रेच्या कथेत अमंगल दडलेलं आहे. धार्मिक दृष्टिकोनातून बघितलं तर भद्रा ही सूर्यदेव आणि छाया यांची मुलगी आणि शनिदेवाची बहीण आहे. भद्रा देखील शनिदेवाप्रमाणेच शीघ्रकोपी, विघ्न संतोषी होती. बालपणापासूनच ती ऋषीमुनींच्या दैवी धार्मिक कार्यात, उपासनेत विघ्न आणत होती. सूर्यदेवांनी ब्रह्मदेवाकडे भद्रेच्या उपद्रवाची तक्रार केली. त्यावर ब्रह्माजींनी भद्राला समजावून सांगितले आणि विष्टीकरणास स्थान दिले. भद्रा काळात केलेले कार्य शुभ फल देत नाही. रक्षाबंधनाच्या दिवशी भद्रा पृथ्वीवर वास करेल. भद्राच्या वेळी रक्षाबंधनाचा सण साजरा करणे शुभ ठरणार नाही अशी पौराणिक मान्यता देखील आहे. त्यामुळेच बघा, कोणतंही शुभ कार्य असेल तर त्याची सुरुवात करण्यापूर्वी भद्रकाळाची, भद्रयोगाची विशेष काळजी घेतली जाते. कारण भद्रकाळात मंगल कार्याचा आरंभ किंवा शेवट हा अशुभ मानला जातो. त्यामुळे सण समारंभात जर भद्राकाळ येत असेल तर त्या काळात सण साजरे केले जात नाही. असं मानलं जातं की राक्षसांना मारण्यासाठी भद्राची उत्पत्ती झाली. भद्राला गर्दभ म्हणजे गाढवाचं तोंड आणि लांब शेपटी, त्याचबरोबर 3 पाय होते. भद्रा ही गडद रंगाची होती. त्याचबरोबर लांब केस, मोठे दात आणि उग्र रूप असलेली मुलगी आहे असं भद्राचं वर्णन पुराणांमध्ये आढळतं. त्याचप्रमाणे त्या भद्राचा स्वभाव देखील शनिदेवासारखा, शनिदेव तिचा भाऊ म्हणजे शनिग्रहासारखा आक्रमक असल्याचं देखील सांगितलं जातं. जेव्हा भद्राचा जन्म झाला तर तो जन्म होताच भद्राने यज्ञांमध्ये अडथळे निर्माण करून शुभकार्यात उपद्रव निर्माण करण्यास आणि जगाला त्रास देण्यास सुरुवात केली होती. म्हणजे जन्म झाल्याबरोबर तिचे उपद्रव सुरू झाले होते. तिचा स्वभाव देखील दुष्ट होता. ते पाहून सूर्यदेवाला तिच्या लग्नाची चिंता वाटू लागली आणि विचार करू लागला की या दुष्ट कुरूप मुलीचं लग्न कसं होणार, कारण तिचं वर्णन तुम्ही बघितलं अगोदर, मी तुम्हाला वर्णन सांगितलं, त्यानुसार तिच्याशी लग्न कोण करणार अशी चिंता सूर्यदेवाला होऊ लागली. भद्रासोबत लग्न करण्याचा सूर्यदेवाचा प्रस्ताव सर्वांनी नाकारला. तेव्हा सूर्यदेवाने ब्रह्मदेवाकडे योग्य सल्ला मागितला. तेव्हा ब्रह्मांनी विष्टीला उपदेश केला की भद्रे, बव, बालव, कौलव इत्यादी करणांच्या शेवटी तू निवास कर आणि जो व्यक्ती तुझ्या वेळात गृहप्रवेश व इतर शुभ कार्य करेल
त्यांच्यात तू विघ्न घाल. जो तुझा सन्मान नाही करणार त्यांचे कार्य तू बिघडवून टाक. असे बोलता ब्रह्मा आपल्या लोकात निघून गेले. तेव्हापासून भद्रा सर्व प्राणी, देव, दानव आणि मानव यांच्या तिच्या काळात त्रास देऊ लागली, इतर वेळेस ती त्यांना त्रास देऊ लागली नाही. म्हणजे जो भद्राकाळ असतो त्या वेळेतच ती उपद्रव करत होती, अशी कथा देखील आपल्या पुराणांमध्ये आढळते. त्यामुळेच भद्राकाळ निर्माण झालेला असावा. मग भद्रा काळात नक्की राखी बांधावी की नाही? कारण रक्षाबंधनाच्या दिवशी भद्रा काळाचा सध्या जास्त विचार केला जातो. मग आपल्याला प्रश्न तयार होईल की भद्रा काळात नक्की राखी बांधावी की नाही? बघा, ज्याचा त्याच्या श्रद्धेचा भाग आहे, पण तरीही सांगते, भद्राची वेळ आली की प्रवास, शुभकार्य ह्या गोष्टी वर्ज्य आहेत. रक्षाबंधन हे एक शुभच कार्य असतं. आपण भावाच्या उत्तम आरोग्यासाठी प्रार्थना करतो, भावाचं औक्षण करतो, म्हणजे थोडक्यात आपण धार्मिक कार्य करत असतो. जर आपण भद्रेच्या सावलीत भावाला जर राखी बांधली तर त्याची देखील एक कथा आहे की असं मानलं जातं की रावणाची बहीण शूर्पणखा हिने भद्रा काळात त्या रावणाला राखी बांधली होती आणि त्यानंतर मग रावणाचं राज्यच नष्ट झालं, अशी एक कथा देखील आढळते असं सांगितलं जातं. त्यामुळे शक्यतो भद्रा काळात राखी बांधणं आपण टाळायचं आहे. यावर्षीचा भद्राकाळ काहीतरी 1:30 वाजेच्या आसपास संपणार आहे, त्यानंतर आपण रक्षाबंधनाला सुरुवात नक्कीच करू शकतो. तर आता तुमच्या लक्षात आलं असेल की भद्राकाळ हा शब्द आपण ऐकतो, पण नक्की त्याचा अर्थ काय आहे, भद्रा नेमकी कोण होती, मग भद्रा काळ अशुभ का मानला जातो, अशी सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेली आहे. भद्रा काळात राखी बांधल्याने रावणाचा झाला विनाश असं देखील आपल्याला ऐकायला मिळतं किंवा आपले पूर्वज देखील आपल्याला असं सांगतात. पूर्वी असं एक 4-5 वर्षापूर्वीचा विचार केला तर रक्षाबंधनाचा सण मोठ्या थाटामाटात उत्साहात साजरा केला जायचा, पण 2-4 वर्षापासून हे भद्राकाळ भद्राकाळ असं आपण ऐकतो. भले आपल्याला त्याचा अर्थ माहिती नाही, पण आपण भद्राकाळ अशुभच मानतो. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये तेच जाणून घेतलं की भद्राकाळ म्हणजे नेमकं काय आहे. मग आता तुमच्याही लक्षात आलं असेल की भद्राकाळ म्हणजे नेमकं काय आहे, भद्रा काळामध्ये राखी बांधली पाहिजे की नाही बांधली पाहिजे. भद्रा काळाबद्दल अनेक अफवा देखील पसरवण्यात येतात. शेवटी आपल्या श्रद्धेचा भाग आहे. रक्षाबंधनाची लगबग सर्वत्र सुरू आहे. बाजारात देखील रंगीबेरंगी राख्यांनी सजून गेलेलं आहे. आपल्याला देखील आजूबाजूला राख्याच राख्या बघायला मिळतात. तर याच लगबगीत भद्रा काळाचं देखील सावट आपल्याला ऐकायला येतं. मग त्याचमुळे आजचा हा व्हिडिओ बनवलेला आहे. त्यामुळे आपल्याला नक्कीच समजेल की भद्राकाळ म्हणजे नक्की काय. तुम्हाला जर कोणी विचारलं की भद्राकाळ म्हणजे नक्की काय, तर तुम्ही त्याला सहजरित्या हा व्हिडिओ शेअर करू शकता. भद्रा काळात राखी नाही बांधायची तर यावर्षीचा राखी बांधण्याचा नेमका शुभ मुहूर्त काय आहे, त्याचबरोबर भावाचं औक्षण कसं करायचं, औक्षणाचं ताट कसं तयार करायचं, याची देखील सविस्तर माहिती सांगणारा व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे, तो तुम्ही बघू शकता. हवं तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.